shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. एका कार्यक्रमावरून परतत असताना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसात गौरव बंटी परदेशी याच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तसेच मनोज गुंदेचा यांच्या फिर्यादीवरूनही परदेशी विरोधात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. एका कार्यक्रमावरून परतत असताना मंगल कार्यालयाजवळ गौरव परदेशी संग्राम भैया जगताप यांच्या विरोधात व्हिडिओ व्हायरल केला असे म्हणत आता कट्टा नाही असता तर इथं छाताडात गोळ्या ठोकल्या असत्या अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. तसेच काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष मनोज सुवालाल गुंदेचा यांनीही धमकी दिल्याप्रकरणी परदेशी यांच्या विरोधात फिर्याद दिली असून गुन्हा नोंदविला. अशा भ्याड प्रकरणाला काँग्रेस भीक घालत नाही असे काळे यांनी म्हटलं आहे. नागरिकांचा रोष टाळण्यासाठी आजवरच्या सत्ताधाऱ्यांनी थकवलेले कर व दर वाढीचे प्रस्ताव महापालिका प्रशासनाच्या कार्यकाळात मार्गी लागण्याची शक्यता आहे. मालमत्ता कर, पाणीपट्टीसह इतर कर विविध विभागाकडून विविध परवानग्या कामासाठी आकारले जाणारे दर वाढवण्याबाबत विभाग प्रमुखांकडून प्रस्ताव मागवण्यात आले आहेत. येत्या तीन दिवसात हे प्रस्ताव सादर करावेत असे आदेश प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी काढले आहेत. नगर अर्बन बँक बुडवण्यात कारणीभूत असलेल्या विरुद्ध कारवाईचा फास पोलिसांनी एकीकडे आवळण्यास सुरुवात केली असताना दुसरीकडे अर्बन बँकेच्या अवयस्कांनी सभासद ठेवीदार व खातेदारांचे केवायसी अपडेशन करून त्यांना अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ डिपॉझिट अंदाजे ऐंशी कोटींचा दिलासा देण्याची तयारी सुरू केली आहे. गॅरंटी कॉर्पोरेशनच्या आदेशानुसार ही प्रक्रिया केली जाणार असून मात्र त्याआधी सर्व क्लेम फॉर्म भरून घेऊन आवश्यक तयारी पूर्ण केली जात आहे. ahmednagar शहरातील ओढे नाल्यांवर अतिक्रमणे काढा, अन्यथा महापालिकेच्या अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्याचा प्रस्ताव शासनाला पाठविला जाईल अशी तंबी जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यानंतर महापालिकेकडून ओढे नाल्यांवर अतिक्रमणे करणाऱ्या नोटिसा बजावण्याची गडबड सुरू झाली आहे. महापालिका व नगरपालिकांमध्ये नगररचना नावाचा विभाग असतो. शहर विकासाचे पूर्ण नियोजन करून नगरे वसवावीत असा या विभागाचा उद्देश असतो. मात्र तुम्हाला हवे तसे शहर वसवा व आम्हाला आमचा वाटा द्या असं नगररचना विभागातील बहुतांश अधिकाऱ्यांचा कारभार असतो. त्याला ahmednagar शहर देखील अपवाद राहिलेले नाही. सावेडीतील जॉगिंग ट्रॅक येथील मिस्कीनगर येथे क्लाससाठी गेलेले विद्यार्थ्याची सायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली असून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात कृष्ण संतोष गिरी यांनी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.